एकदा सनतकुमार ऋषींनी शंकराला प्रश्न विचारला की असे कोणते व्रत आहे की त्या व्रतापासून अखंड सौभाग्य प्राप्त होते. या प्रश्नाचे उत्तर म्हणून भगवान शंकरांनी एक कथा सांगितली. तीच ही वटसावित्रीची कथा. भद्रदेशाचा एक राजा होता. त्याचे नाव अश्वपी. त्याला एक कन्या होती. कन्येचे नाव होते सावित्री. ती रूपसंपन्न आणि सद्गुणी मुलगी होती. ती जेव्हा उपवर झाली तेव्हा राजाने तिला तू इच्छेप्रमाणे पतीची निवड कर असे सांगितले. तेव्हा सावित्रीने सत्यवान नावाच्या एका राजपुत्राला वरले. सत्यवानाचा पिता द्युमत्सेन हा आंधळा व राज्यभ्रष्ट होता, म्हणून आपल्या परिवारासह तो अरण्यात राहत असे. सत्यवान शूर व रूपवान असला तरी तो अल्पायुषी आहे हे देवर्षी नारदांना ठाऊक होते. म्हणून त्यांनी व अश्वपती राजाने सावित्रीला दुसऱ्या वराची निवड करण्यास सांगितले. परंतु ज्याला मी मनापासून वरले आहे त्याच्याहून दुसऱ्या पुरुषाचा मी विचारही करणार नाही असे सावित्रीने निश्चयपूर्वक सांगितले व सत्यवानाशीच विवाह केला. काही काळ लोटल्यावर एके दिवशी सत्यवान लाकडे तोडून आणण्यासाठी रानात गेला. तेव्हा सावित्रीही त्याच्याबरोबर गेली. कारण नारदमुनींच्या सांगण्यावरून सत्यवानाच्या मृत्यूचा हा दिवस आहे हे तिला ठाऊक होते. लाकडे फोडून झाल्यावर अतिश्रमामुळे सत्यवानाला ग्लानी आली. म्हणून एका वडाच्या झाडाखाली सावित्रीच्या मांडीवर डोके ठेवून तो झोपला. थोड्याच वेळात सत्यवानाचे प्राण नेण्यासाठी स्वतः यम तेथे आला. सावित्रीने त्याला ओळखले व नमस्कार केला. क्षणभरातच सत्यवानाचे प्राणहरण करून यम जाऊ लागला. तशी सावित्रीही त्याच्या मागून निघाली. यमाने तिची समजूत घालून तिला परत जाण्यास सांगितले. तेव्हा सावित्रीने यमाची स्तुती करून पतिव्रतेच्या कोमल भावना, तिच्या पतिनिष्ठा व कर्तव्य यासंबंधी सुसंवाद व विद्वत्तापूर्व विवेचन केले. तिच्या अशा बोलण्याने यम प्रसन्न झाला आणि त्याने तिला चार वर देऊ केले. तेव्हा सावित्रीने त्याच्याकडून पहिल्या वराने श्वशुराला दृष्टी देण्यास, तर दुसऱ्या वराने त्याला राज्यप्राप्ती, तिसऱ्या वराने त्याला निपुत्रिक पित्याला पुत्रलाभ आणि चौथ्या वराने पतीचे सत्यवानाचे प्राण मागून घेतले. यमाला आपल्याच बोलण्यात आपण फसल्याची जाणीव झाली. परंतु त्याने वचन दिल्यामुळे त्याला हे करणे भागच होते. अशा प्रकारे पतिव्रतेच्या बळावर सावित्रीने पतिकुळाचा व पितृकुळाचा उद्धार केला आणि स्वतःच्या दिव्य अलौकिक गुणांमुळे ती जगात अजरामर झाली. तिच्या पतीचे प्राण त्याला पुन्हा मिळाले आणि तेही त्याच वडाच्या झाडाखाली. त्यामुळे वटपौर्णिमेची पूजा ही वडाच्या झाडाच्या पूजेशिवाय पूर्ण होत नाही. इथेच वटसावित्रीची कथा संपन्न होते. धन्यवाद.